D Ed B Ed pass होऊन शिक्षक होण्याची वाट पाहत असलेल्या उमेदवारांसाठी खूप चांगली संधी चालून आलेली आहे. बघा मित्रांनो, रेल्वेत डी एड बी एड उमेदवारांसाठी शिक्षक होण्याची ही सुवर्ण संधी आहे. बघा, या ठिकाणी भारतीय रेल्वेमध्ये शिक्षक पदाच्या एकूण किती जागा, पात्रता काय, अर्ज कुठे व कसा करावा हे आजच्या व्हिडिओद्वारे समजून घेऊया मित्रांनो. बघा, या ठिकाणी रेल्वेत नोकरीची मोठी संधी, विविध पदांसाठी भरती प्रक्रिया सुरू, अर्ज कसा कराल, किती दिवस मुदत, बघूया सविस्तर. बघा, भारतीय रेल्वेद्वारे भरती बोर्ड आर आर बी मार्फत विविध पदांसाठी भरतीची प्रक्रिया सुरू केली आहे. या भरतीसाठी सात जानेवारी दोन हजार पंचवीसपासून अर्ज प्रक्रिया सुरू देखील झालेली आहे. इच्छुक उमेदवार रेल्वेच्या अधिकृत वेबसाईटला भेट देऊन ऑनलाईन अर्ज या ठिकाणी करू शकतात. अर्ज करण्याची अंतिम तारीख आहे मित्रांनो सहा फेब्रुवारी दोन हजार पंचवीस निश्चित करण्यात आलेली आहे. उमेदवारांनी शेवटच्या तारखेपूर्वी अर्ज करावा असं आवाहन करण्यात देखील आलेलं आहे. बघा, या ठिकाणी नेमकं कोणकोणत्या पदांसाठी भरती प्रक्रिया आहे. पहिलं सर्वात महत्त्वाचं आहे पदव्युत्तर शिक्षक म्हणजे पी जी टी शिक्षक एकशे सत्याऐंशी, याला डी एड पात्रता लागते मित्रांनो. दुसरी महत्त्वाची आहे प्रशिक्षित पदवीधर शिक्षक बी एड पदासाठी आहे तीनशे अडतीस पदे आहेत मित्रांनो या ठिकाणी. बघा, पुढचं आहे वैज्ञानिक पर्यवेक्षक तीन, मुख्य विधी सहाय्यक चोपन्न, सरकारी वकील वीस, शारीरिक प्रशिक्षण शिक्षक. बघा मित्रांनो, या ठिकाणी शारीरिक प्रशिक्षण शिक्षकांच्या प एकूण अठरा जागा आहेत. वैज्ञानिक सहाय्यक प्रशिक्षण दोन, कनिष्ठ अनुवादक हिंदी एकशे तीस, वरिष्ठ प्रचार निरीक्षक तीन, कर्मचारी कल्याण निरीक्षक एकोणसाठ, ग्रंथपाल दहा पदे. या ठिकाणी अजून एक महत्त्वाचं आहे संगीत शिक्षक. बघा मित्रांनो, संगीत शिक्षक तीन आणि प्राथमिक रेल्वे शिक्षक एकशे अठ्ठ्याऐंशी पदे आहेत मित्रांनो. नंतर सहाय्यक शिक्षक महिला दोन, प्रयोगशाळा सहाय्यक सात, प्रयोगशाळा सहाय्यक ग्रेड तीन बारा पदे. म्हणजे आपल्यासाठी खूप मोठ्या प्रकारची संधी चालून आली आहे. तरी मित्रांनी लवकरात लवकर अर्ज करावा. पुढे काय म्हणतात, रेल्वे नोकरी करण्याची इच्छा असणाऱ्या तरुणांसाठी ही खूप चांगली संधी आहे. दरम्यान रेल्वेत नोकरी करण्याची इच्छा असणाऱ्या तरुणांसाठी ही खरोखर चांगली संधी आहे. त्यामुळे जास्तीत जास्त तरुणांनी यासाठी अर्ज करण्याचं आवाहन देखील करण्यात आलं आहे. रेल्वेत सुरू केलेल्या भरती प्रक्रियेसंदर्भात अधिकची माहिती हवी असल्यास रेल्वेच्या अधिकृत वेबसाईटला भेट द्या आणि त्या ठिकाणी लवकरात लवकर अर्ज सादर करा. हीच सर्व मित्रांसाठी विनंती. धन्यवाद मित्रांनो.